तर या ठिकाणी चांडोली खुर्द, आंबेगाव तालुका, महाराष्ट्र, नर्मदेश्वर या नावानं हे मंदिर स्थानिकांनी उदयास आणलं. उदयास येण्याचं कारण असं की इथे जो मूर्त स्वरूपातील पाण्याचा झरा उपलब्ध झाला. या ठिकाणी समोर जी पिंड दिसते ही याच जागेमध्ये बाहेर निघाली अशा प्रकारची आख्यायिका आहे. याचा जो पाणी येण्याचा जो फ्लो आहे, फक्त तो पिंडीचा सेंटरचा भाग तो जो आहे तो नवीन बनवला, परंतु खालचा जो बेस आहे हा नैसर्गिकरित्या इथून बाहेर आला आणि म्हणूनच हे मंदिर बनवलं गेलं. इथे पाण्याचे दोन झरे आहेत. या पिंडीच्या बरोबर सेंटरला खाली पाण्याचा झरा आहे आणि पिंडच त्याच्यावर जिथं निघाले तिथेच बसवले गेले. ज्यांनी बसवले त्यांनी प्रामाणिकपणे हे करण्याचा प्रयत्न केला. हे पाणी जे आहे हे मूर्त स्वरूपातील आहे, नैसर्गिक आहे. याच्यामध्ये आपण पाय ठेवलं तरी बॉडी थंड होते. हे पाणी पिल्यानंतर नितळ प्रकारचं पाणी आहे आणि वेगळ्या प्रकारचे फिलिंग्स हे पाणी पिल्यावर होतात. दुसरा इथे बाजूलाच एक पाण्याचा सजारा आहे जो याच्यापासून बरोबर 5 पावलावरच आहे, थोडासा वेगळ्या साईडला. तर इथे यांनी हातपाय तोंड धुण्याच्यासाठी नियोजन केलं आहे. इथं सुद्धा जर पाहिलं तर आता ह्याच्यात मासे वगैरे तयार झालेत, दिसेल तुम्हाला. आणि विशेषतः हा जो फ्लो आहे याचं जे स्पीड आहे हे जर कॅल्क्युलेट केलं तर भरपूर मोठ्या प्रमाणात पाणी इथून जाते, परंतु ते येतंय कुठून याचं मात्र संशोधनीय विषय आहे. या ठिकाणी आल्यानंतर भाविकांनी आपले हातपाय तोंड धुवावेत अशा प्रकारची सूचना यांनी केलेली आहे. दुसऱ्या बाजूला नागेश्वर नावाचं मंदिर म्हणजे नागाचं सुद्धा स्मरण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे. थोडंसं कन्स्ट्रक्शन आजूबाजूला करण्याचा प्रयत्न स्थानिकांनी केला. जे कोणी या ठिकाणी मदत करत आहेत ईश्वर त्यांना आणखी मदत करेल आणि लवकरच या ठिकाणी चांगल्या प्रकारचं मंदिर लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध होईल अशा प्रकारची आपण आशा ठेवण्यास काही हरकत नाही. धन्यवाद.